कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. आपण सध्या बदलापूर ग्रामीण परिसरातील बारवी डॅम रस्त्यावर आहोत. बारवी डॅम रस्त्यावर जर आपण बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य बदलापूर बारवी डॅम रस्त्यावर या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. अनेक वाहनं या ठिकाणी अ, दिवसा असू द्यात दिवसा असू द्यात किंवा रात्री असू द्यात, बदलापूरवरून मुरबाडला जाण्यासाठी किंवा मुरबाडवरून बदलापूरला जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात या रस्त्याचा वापर करू शक वापर करतात. परंतु आता जर आपण बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत. गेल्या अनेक महिन्यांपासून या रस्त्याची अशीच दुरवस्था झालेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक नागरिक या ठिकाणी प्रवास करत असतात. ग्रामीण पट्ट्यातील अनेक नागरिक या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात करत असतात. एकीकडे चांगले डांबरे रस्ते खोद रस्ते खोदून काँक्रिटीकरणाचं काम चालू आहे, तर एकीकडे खरोखरच दुरावस्था असलेल्या डांबरी रस्त्यांची दुरुस्ती करण्याकडे कोणी कुठलंही प्रशासन असू द्या किंवा लोकप्रतिनिधी असू द्या, या ठिकाणी लक्ष देत नसल्याचं सध्या दिसून येते. अनेक लोकप्रतिनिधी देखील अनेक वेळा मुरबाड मुरबाडमध्ये जाण्यासाठी या रस्त्याचा वापर करत असतात. अनेक चारचाकी वाहनं देखील या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक करत असतात. मोठ्या प्रमाणात निधी या रस्त्याच्या डागडुजीसाठी खर्च करण्यात आली असल्याची माहिती इकडच्या स्थानिक नागरिकांनी दिलेली आहे. तरी देखील तात्पुरती डागडुजी केली जाते आणि पुन्हा जैसी तीच परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. काही दिवसांवर पावसाळा आला आहे. आता कधीपर्यंत पावसाळ्याच्या आधी या रस्त्याची डागडुजी करण्यात यावी अशी मागणी स्थानिक नागरिक इकडच्या प्रशासनाकडे करत आहेत. आता हे प्रशासन यावर कशा प्रकारे लक्ष देतं, पावसाळ्यात या रस्त्याचं काम होतं का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन राजेंद्र पाटीलसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.